नमस्कार, मी मुक्ता, मुक्ता किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मकर संक्रांत स्पेशल असे तिळगुळाचे लाडू. त्यासाठी मी साहित्य घेणार आहे एक वाटी तीळ, एक वाटी गूळ, तीन चार चमचे आपल्याला पाणी लागणार आहे. तीळ जे आहेत ते असे मस्त खरपूस वाणावर भाजून घ्यायचे आहेत. थोडेसे असे तीळ जे फुगले हे समजून घ्यायचं आपले तीळ सुट भाजले गेलेले आहेत. आणि तीळ भाजल्याच्या नंतर सुगंध पण येतो छान असं मस्त आणि तडतड पण करतात. तेव्हा आपल्याला तीळ जे आहेत ते काढून घ्यायचे आहेत. आता माझे तीळ जे आहेत ते भाजले गेलेले आहेत. त्यानंतर आता मी घालणार आहे एक वाटी गूळ आहे खिसलेला. तर त्यामध्ये तुम्ही अगोदर तेल किंवा तूप पण वापरू शकतात, पण मी वापरलेलं नाही आहे. आपल्याला गूळ विरघळण्यासाठी तीन ते चार चमचे पाणी टाकायचं आहे. कमी वाटत असेल तर नंतरसुद्धा आपण टाकू शकतो. आपल्याला पाक काय ह्याचा चाचणी जी आहे ते काय फार अशी घट्ट करायची नाही आहे, कडकड वाजली अशी इथपर्यंत करायची नाही आहे, ते दातांना तुटणार नाहीत. माझी जी चाचणी आहे ती तयार झालेली आहे. तर मी त्यामध्ये आता लगेचच तीळ टाकणार आहे. तीळ टाकल्याच्या नंतर आपल्याला गॅस जे आहे ते बंद करायचं आहे. गॅस जर चालू ठेवला तर फार कडक होतील आणि वळल्या पण जाणार नाहीत लाडू. थोडंसं पतला आहे तोपर्यंतच आपल्याला लाडू जे आहेत ते वळून घ्यायचे आहेत. आणि जास्त जर घट्ट जर झालं तर आपण परत एकदा थोडंसं पाणी टाकून गरम करून घेऊ शकतो. आपल्याला जोपर्यंत गरम गरम आहे तोपर्यंतच करून घ्यायचे आहेत. जर असं वाटत असेल की लाडू जे आहेत वळताना हाताला पोळतात तर काय करायचं, एक वाटी घ्यायची, वाटीमध्ये चमच्याच्या साहाय्यानं लाडू जे आहेत ते फिरून घ्यायचे. पण मी हातानंच बनवणार आहे. मी लाडू वळून घेत आहे. मला थोडंसं पोळलं त्यामुळे लाडू जे आहे ते खाली पडला. मस्त असा लाडू बनवून तयार झालेला आहे. खूप हेल्दी आहेत आणि टेस्टी पण आहेत हे लाडू. तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला पण आवडतील. आणि हो, माझ्या यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा लाडू कसे झालेत ते आणि तुमची पद्धत पण कशी आहे ते. नक्की ट्राय करा या संक्रांतीला. मस्त असे एक एक जे आहेत ते लाडू बनवून तयार झालेले आहेत. एक वाटी तिळामध्ये पण भरपूर असे लाडू बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझे लाडू आवडले तर मी नक्की लाडूचे रेसिपी परत एकदा टाकेन. धन्यवाद.